नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबरच्या वेतन पेन्शन देयकासोबत तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबरचे वेतन तसेच पेन्शन देयकासोबत मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. यामध्ये पगारवाढ, DA वाढीसह फरकाचा समावेशही असणार आहे. राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत नुकतेच निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या DAमध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर 53% वरून 55% अशी वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर महागाई भत्ता वाढ माहे ऑगस्ट वेतन देयक तसेच पेन्शन देयकासोबत 1/1/2025पासून DA फरकासह लागू करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहे. यामुळे आता राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना DA वाढीसह जानेवारी ते जुलै असे एकूण 7 महिन्यांचा DA फरकही मिळणार आहे. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जात असते, परंतु वेतनवाढीचे आदेश तयार होईपर्यंत माहे ऑगस्ट महिना लागून जातो. यामुळे आता ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यात वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्याचा वेतनवाढ फरक अदा केला जाणार आहे. अशा प्रकारे आता राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत तीन महत्त्वाचे आर्थिक लाभ मिळणार आहे.